या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
शनिवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी राहाता तालुक्यातील प्रवरानगर येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड येथे केंद्रीय सहकार तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत पहिली राज्यस्तरीय सहकार परिषद आणि भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सिन्नर तालुक्याचे भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी नाशिक रोड ते पुणे रेल्वे मार्गावर नांदूर शिंगोटे येथे रेल्वे स्थानक व्हावे यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना निवेदन दिले. यावेळी झालेल्या सहकार परिषद व शेतकरी मेळाव्यास प्रमुख उपस्थिती ही देशाचे सहकार मंत्री तथा गृहमंत्री अमित शहा यांची होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. तर कार्यक्रमास व्यासपीठावर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, प्रवीण दरेकर, खासदार सुजय विखे पाटील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांत पाटील, राष्ट्रीय मंत्री भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चाचे आमदार वैभवराव पिचड आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अहमदनगर जिल्ह्यातील पद्म पुरस्काराने सन्मानित झालेले पोपटराव पवार आणि राहीबाई पोपरे यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साहित्य जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर रमेश धोंगडे, डॉक्टर तारा भवाळकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी या मेळाव्यात आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांनी नाशिक पुणे दरम्यान रेल्वे मार्गावरील नांदूर शिंगोटे येथे रेल्वे स्थानक व्हावे अशा मागणीचे निवेदन दिले. त्याची एक प्रत भारत सरकारच्या रेल्वे दळणवळण, इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनाही देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
प्रत्येक माणूस हा सहकाराचा पाहिजे. ही सहकारी कारखानदारी अर्ध्या खंडाची सुरू करताना त्यावेळी पद्मश्री विखे पाटलांनी, डॉक्टर धनंजयराव गाडगीळ, वैकुंठभाई मेहता अशा अनेक दिग्गजांची मदत घेतली आणि सहकारी कारखानदारीची मुहूर्तमेढ रोवली. त्याच्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये सहकारी कारखान्याचा त्या ठिकाणी उदय झाला. नंतर ती चळवळ आमचे सर्वांचे आदरणीय पद्मभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी समर्थपणे चालू ठेवली आणि आज या सहकाराच्या माध्यमातून हा संपूर्ण कायाकल्प झालेला आपण पाहतो. या परिसरात आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्य विषयक देशासमोर एक मॉडेल म्हणून उभं आहे.
आणि आज या सहकारी चळवळीच्या माध्यमातून ही सहकार चळवळ टिकली पाहिजे. सहकारी चळवळीच्या माध्यमातून उभे राहिलेले जे जे व्यवसाय ते शेतकऱ्यांच्या मालकीचे आहेत, ते सक्षम उभे राहिले पाहिजे. या दृष्टीने खऱ्या अर्थानं मध्यंतरीच्या काळामध्ये जी सहकारी चळवळीची पिछाड झाली, सहकारी चळवळीला कोणाचा आधार राहिला नाही, मग ती कारखाने असेल, बँका असतील, पतसंस्था असतील, ज्या ज्या म्हणून सहकारी संस्था आहे तो महाराष्ट्राचा आत्मा होता, तो आत्मा हिरावून गेल्याचं चित्र राज्यामध्ये होतं. पण साहेब, मी मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की आपल्या सहकार मंत्री झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा नवी संजीवनी या सहकारी चळवळीला मिळणार आहे, हा आत्मविश्वास या राज्यातील प्रत्येक सहकारी चळवळीच्या कार्यकर्त्यांना. तिचं खादीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात रूपांतर होत चाललेलं. कवडी म्हणून सहकारी कारखाने विकायचे, बँकांना हाताशी धरायचे, सहकारी चळवळीचे जोर मोठे झालेले होतं. नंतर खादी कारखाने काढले आणि सहकार चळवळीला तोंड द्यायला लागले. सहकारी कारखाने मोडीत निघतील का काय असा प्रश्न निर्माण झाला. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सहकाराचा आत्मा हिरावून घेण्याचा प्रयत्न होतो. तीच नागरी बँकांची अवस्था, तीच जिल्हा बँकेची अवस्था, तीच प्राथमिक सोसायटीची अवस्था आहे. राज्याच्या पतसंस्थेची काय अवस्था वेगळी नाही. आज या सगळ्या चळवळीला आधार देण्याची आवश्यकता आहे. आज महाराष्ट्रातल्या मी आकडेवारी काही सांगून आपल्याला घेणार नाही, वेळ अगोदर भरपूर झालेला आहे. परंतु एकूणच या सहकारी चळवळीचा जो कार्यकर्ता हा मोठ्या आशेने आपल्याकडे पाहतो.
की ज्या ठिकाणी सहकाराची मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना त्याची निर्मिती झाली, आज त्याच भूमीवर देशाचे पहिले सहकार मंत्री हे सहकार परिषद घेण्याकरता येत आहे. मला असं वाटतं की हा एक अतिशय चांगला संयोग आहे आणि येत्या काळामध्ये सहकाराला पुढे घेऊन जाण्याकरता माननीय अमित भाईंच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम हे होणार आहे. त्या कामाची नांदी आजच्या या सहकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला मिळते, ज्याचा थोडक्यात उल्लेख अनास्कर साहेबांनी केला. खरं म्हणजे श्री अमितभाई शहा हे जसे एक राजकीय नेते आहेत, तसेच ते सहकारी चळवळीतून तयार झालेले कार्यकर्ते. अमित भाईंचं मूळ हे सहकार आहे. त्यांना ज्यावेळेस देशाचे पहिले सहकारिता मंत्री करण्याचा निर्णय हा माननीय मोदीजी.
घेतला तो ते सक्षम आहे म्हणून तर घेतला, पण त्याहीपेक्षा सहकाराच्या मुळापर्यंत ज्यांना जाणीव आहे अशा प्रकारचे अमितभाई असल्यामुळे आज सहकारिता मंत्री म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमण्यात आलं. आणि बघा, सहकार जाणणारा व्यक्ती हा ज्यावेळेस मंत्री होतो, पहिला निर्णय काय घेतला? गेले तीस वर्ष आम्ही सगळे भांडत होतो की आमच्या साखर कारखान्यांनी आमच्या शेतकऱ्याला दोन पैसे जास्त दिले तर त्याला इन्कम टॅक्स लागत होता. तीस वर्ष आम्ही भांडत होतो, सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो, कोट्यवधी रुपये आम्ही फीचे देऊन टाकले. अमित भाई मंत्री झाल्याबरोबर पहिला निर्णय त्यांनी केला आणि या इन्कम टॅक्सच्या जाचातनं आमच्या साखर कारखान्यांना सोडवलं आणि आठ हजार कोटी रुपये जो भूर्दंड आमच्या साखर कारखान्यांवर त्या ठिकाणी लागला असता तो आठ हजार कोटी रुपयाचा भूर्दंड हा त्या ठिकाणी कमी करण्याचं काम आणि तीस वर्षाचा हा भिजत असलेला प्रश्न सोडवण्याचं काम हे माननीय अमितभाई शहा यांनी केलं. ज्यावेळी माननीय मोदीजींचं सरकार देशामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, अनेक लोक असं म्हणायचे की यांना सहकारातलं काय समजतं, आता सहकाराचं काय होणार, आता सहकार अडचणीत येणार. पण मला सांगताना आनंद वाटतो की केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारनं आणि पाच वर्षाच्या आमच्या सरकारनं सहकारामध्ये जे निर्णय घेतले ते सहकाराला पूर्णपणे अडचणीतनं बाहेर आणणारे अशा प्रकारचे निर्णय होते. आणि आजही आपण पाहू शकतो की त्या पाच वर्षामध्ये मग दोन हजार कोटी रुपयाची मदत साखर कारखान्यांना असो किंवा वेगवेगळ्या प्रकारे आमच्या साखर उद्योगाला जगवण्याकरता जे काही निर्णय राज्य सरकारने घेतले ते आपण सगळ्यांनी डोळ्याने बघितले. पण एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या वतीनं खऱ्या अर्थानं सहकाराला जगवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाचे नेते माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी केलं. ज्यावेळी मोदीजींनी एमएसपीचा निर्णय केला आणि मिनिमम सेलिंग प्राइस साखरेला ही ज्यावेळेस लावण्यात आली, तरतूद तर अनेक वर्षापासून होती पण कुणी लावत नव्हतं, कारखाने अडचणीत येत होते. एफ आर पी तर द्यायची आहे आणि एफ आर पी द्यायची आहे, ऊसाचा भाव ठरलेला आहे पण साखरेचा भाव ठरलेला नाही आहे, अशा प्रकारची विचित्र अवस्था होती. एम एस पी लावल्यामुळे खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या प्रमाणात साखर कारखाने जे आहेत ते तरले आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना देखील एफ आर पी मिळाली आणि शेतकऱ्याचं देखील भलं झालं.
इसको मदद करने के लिए ही मोदी जी ने सहकारिता मंत्रालय बनाया। आजादी के पचहत्तर साल तक किसी को सहकारिता मंत्रालय बनाने का सोच नहीं आया।
नरेंद्र मोदी जी ने आजादी के पचहत्तर साल के बाद आजादी के अमृत महोत्सव के वर्ष के अंदर सहकारिता मंत्रालय इसलिए बनाया है क्योंकि वो जानते हैं कि सहकारिता आज भी प्रासंगिक है और सबका साथ सबका विकास का मंत्र केवल और केवल सहकारिता के आधार पर ही सफल हो सकता है। परंतु हमने आंदोलन के सभी कार्यकर्ताओं ने ये भी देखना पड़ेगा कि ये हालत क्यों हुई। अगर ये नहीं देखेंगे, सरकार की मदद लेते जाएंगे, कब तक? ये क्या सहकारी आंदोलन के सम्मान के साथ अनुकूल है? मैं समझ सकता हूं एक ऐसा समय आ जाए, एक ऐसा कालखंड आ जाए, किसी भी आंदोलन को मदद की जरूरत पड़ती है, सरकार तत्काल मदद जरूर करे, परंतु हमारे अंदर जो दोषों है दोष है वो दोषों से भी सहकारिता आंदोलन को मुक्त करने की जिम्मेदारी हम सब सहकारिता आंदोलन के साथ जुड़े हुए कार्यकर्ता। एक जमाने में महाराष्ट्र के हर जिले में डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक आइडियल माने जाते। आज स्थिति क्या हो गई? सिर्फ तीन बचे। क्यों, क्या हो गया? हजारों करोड़ के घपले घोटाले कैसे हुए? ये रिजर्व बैंक ने किए क्या? ना जी, रिजर्व बैंक ने नहीं। मैं कोई राजनीतिक टिप्पणी करने यहाँ नहीं आया, ना मुझे राजनीतिक टिप्पणी करनी है। मैं मगर सहकारिता आंदोलन के कार्यकर्ताओं को इतना जरूर कहना चाहता हूं, सरकार आपके साथ खड़ी है, मोदी जी आपके साथ खड़े हैं। अब सहकारिता आंदोलन को कोई अन्याय नहीं है। परंतु साथ ही साथ हमने भी पारदर्शिता लानी, एफिशिएंसी बढ़ानी पड़ेगी, हमारे यहाँ प्रोफेशनल बच्चों को जगह देनी पड़ेगी। उन्नीस सौ तेईस में लोनी में सहकारी क्रेडिट सोसाइटी बनी, उसके बाद सहकारी मिल बनी और ये प्रवरा क्षेत्र, ये पूरा मैं फिर से एक बार कहना चाहता हूं, प्रवरा क्षेत्र सहकारिता आंदोलन के साथ जुड़े हुए हर व्यक्ति के लिए और सहकारिता आंदोलन के लिए सहकारिता की काशी है, इसमें हमारे मन में कोई शंका नहीं होना चाहिए। और ये प्रवरा की शुगर फैक्ट्री ने ढेर सारी चीजें हमने हमारे सामने रखी है कि एक अच्छा प्रशासन अगर होता है तो सालों सालों तक कोऑपरेटिव कितने अच्छे तरीके से चल सकते हैं। मित्रों, जब सहकारिता मंत्रालय की स्थापना हुई काफी लोगों ने कि अब इसकी रिलेवेंसी क्या है, प्रासंगिकता क्या है, मोदी जी क्या कर रहे हैं, देश को कहां ले जा रहे हैं। मित्रों, मैं आज उन सबको जवाब देने के लिए आया। हम जो चीनी मिल की बात कर रहे हैं, देश में कोऑपरेटिव चीनी मिल से चीनी का इकतीस प्रतिशत उत्पादन सहकारी चीनी मिल करती है, वो आज देश में सबको मालूम है। हम जो दूध खरीदते हैं वो दूध का लगभग बीस प्रतिशत उत्पादन कोऑपरेटिव क्षेत्र करता है। तेरह प्रतिशत गेहूं, बीस प्रतिशत धान उसकी खरीदी कोऑपरेटिव करते हैं और पच्चीस प्रतिशत खाद का निर्माण, उत्पादन और वितरण दोनों कोऑपरेटिव के माध्यम से। इफको और क्रिभको एक ऐसी कोऑपरेटिव है जिसका स्टडी दुनिया भर में करता है। लिज्जत पापड़ एक ऐसी कोऑपरेटिव है जिसका स्टडी दुनिया भर के महिला संगठन करने के लिए आते हैं। हमारा अमूल एक ऐसा कोऑपरेटिव है जो छत्तीस लाख बहनों को हर रोज सुबह शाम पैसा देने का काम करता है। ये सफलता है। कोऑपरेटिव का मूल मंत्र क्या है? कोऑपरेटिव का मूल मंत्र है कि ये बात सही है, हमें आर्थिक क्षमता इतनी नहीं है, आर्थिक क्षमता हमारी कम है, बहुत कम है शायद। उत्पाद करने के लिए, फैक्ट्री लगाने के लिए, फैक्ट्री चलाने के लिए, मार्केटिंग करने के लिए, मगर हमारी संख्या बहुत बड़ी है। आर्थिक क्षमता कम है, संख्या बहुत बड़ी है। कोऑपरेटिव के माध्यम से हम सब एकत्रित आ जाते हैं तो हमारी ताकत इतनी हो जाती है कि किसी के सामने भी लोहा लेने के लिए हम खड़े हो सकते। और इसी मंत्र के आधार पर आज तक देश भर में कोऑपरेटिव चला है। मित्रों, जब से देश में नरेंद्र मोदी जी की सरकार बनी, चीनी मिलों की समस्याओं को बड़े ढंग से स्टडी किया गया और एक के बाद एक के बाद एक उसको सुलझाया गया। मैं कोई आगे की सरकारों पर टिप्पणी करना नहीं चाहता, मगर मैं इतना जरूर कहना चाहता हूं कि रॉ शुगर पर इंपोर्ट ड्यूटी डालने का काम नरेंद्र मोदी जी ने किया था, क्योंकि रॉ शुगर पर इंपोर्ट करने में हमारे किसी मंत्री का कोई लेन देन नहीं।
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत.
आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.